सर या कावड, कावड, कावड यात्रा आज पहिला सोमवार आहे प्रेम दाखल झाले आहे साधारणतः या कावड यात्रेची सुरुवात कधी झाली आणि काय माहिती आहे सुधील कावड यांचे शिवभक्त कावपद यात्रा कावड यात्रेची सुरुवात आमचे पिताजी स्वर्गीय बालकिशन शर्मा तथा आवय आई स्वर्गीय रतनबाई बालकिशन शर्मा यांनी मागील चोवीस वर्षापर्यंत पूर्वी सुरू केलेले होते त्यानंतर त्यांची जी प्रथा होते हे सात आधी आईचे निधन झाले आणि दीड आधी वडिलाचे निधन झाल्यानंतर सदरील पदयात्रा ही आम्ही चौघे भाऊ आणि बहीण असे सर्वजण मिळून त्यांचे जे राहिलेले कार्य आहेत म्हणजे त्यांचे जे मनोकामना होते शर्मा परिवार तसेच मित्र परिवार आणि सहकुटुंब सहपरिवार जे सोयरे झाले सगळे त्यांच्याबरोबर सद्री पदयात्रा सुरुवात केलेली आहे सदरील पदयात्रा शनिवारी दिनांक सव्वीस तारखेला सकाळी सहा वाजता सुवर्ण हनुमान मंदिर मोतीनगर येथून प्रस्थान करून पहिला मुक्काम जो आहे तो जवळगाव येथे झाला त्यामध्ये जे आहे ते रेनापूर फाट आहे ते बांगड यांच्याकडून चहा पाण्याची व्यवस्था चिरंजीवी हॉटेल शंकर पडील यांच्याकडून जेवणाची व्यवस्था आणि त्यानंतर बडेगाव येथे जे आहे ते तेथे सुद्धा आम्हाला चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली त्यानंतर जे आहे ते आमचा मुक्काम जवळगाव येथे होता जवळगाव येथे शंकर तेलंग राम राजाभाऊ नामपल्ले आर्यल चिकटकर गुरजी आणि चंद्रकांत सूर्यवंशी या सर्व आणि समस्त जवळगाव जवळगाव वासी आली आम्हाला मुक्कामासाठी आणि जेवणासाठी पूर्ण ते जागा उपलब्ध करून दिली आणि आमची सर्व शिवभक्तांची सोय करून दिली त्यानंतर सकाळी तेथून प्रस्थान करून ऊस येथे पद्मावती माता देवीचे दर्शन करून आरती करून तेथे भोजनाची व्यवस्था सुद्धा जवळगाव येथील केली होती त्यानंतर तिथून प्रस्थान करून आम्ही नंदागोव येथे श्री शिवाजी घेते यांनी आमची चहा पाण्याची सोय केली होती प्रस्थान केल्यानंतर साधारणतः सात ते साडेसात वाजता आम्ही परळी शहरात वाजत गाजत आणि सर्व वाद्य दाखल झालो परळी शहरात दाखल झाल्यानंतर येथील सर्व परळी आणि समस्त प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया परळी शहर पोलीस स्टेशन सर्वांचे एवढे सहकार्य लाभले आम्हाला त्यामुळे आम्हाला वाटत आहे की सदरी पदयात्रा यशस्वी करू शकतो शकलो आणि यापुढेही आमची आशा आणि अपेक्षा व्यक्त आपल्याकडून व्यक्त करतो की यापुढे आपले अमूल्य सह सहयोग तथा सहयोग सहकार्य आम्हाला लाभ ही ईश्वरचरणी प्रार्थना सर ते शेवटी प्रभू ईश्वराचरणी हीच प्रार्थना आहे की बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंगाचं जे पवित्र स्थान आहे त्यांना ईश्वराला एकच मागणी आहे की सर्व पूर्ण महाराष्ट्रातील तसं भारत देशातील सर्व शेतकरी बांधव व्यापारी बांधव सर्व उद्योजक सर्वसाधारण लोक सर्वांना पाऊस पाणी व्यवस्थित पडून सर्वांना सुख समृद्धी ठेव हीच हो। शेवटी अपेक्षा व्यक्त करतो आणि ओम नम शिवाय साधारणतः या कावडयात्रेमध्ये किती भाविक सहभागी असतात आणि उत्साह कसा असतो सर्दी या यात्रेमध्ये अडीचशे ते तीनशे महिला पुरुष सिनियर माणसं लहान चोर हे सगळे नाचत गाचत या यात्रेत आनंदी उत्सवही कर, करतात कि असं त्यांना जाणवत नाही की आपण यात्रेत आलोय की समक्ष देव आम्हाला भेटण्यासारखं वाटत वाटतोय आणि एकंदर जी सर्व व्यवस्था होते तुमची प्रस्थानापासून ते एकदम चोख असते एकदम एक म्हणजे देवरूपी माणसं भेटण्यासारखी भेटतात आम्हाला जिथून बी निघालो तिथं परळीपर्यंत पोहचू पर्यंत इथून परळीहून परत निघू लातूरपर्यंत आम्हाला देवरूपी म्हणजे त्यांच्या रूपात देव आल्यासारखं वाटतो की कुठेही आम्हाला कुणाही गोष्टीची कमतरता कुठेही भागवत नाही स्वतः देव आम्हाला आल्यासारखं वाटतंय समक्ष आता ज्या वेळेला पुढे कधी निघतात काय आता आम्ही इथून परळ येऊन तीन वाजता इथला भंडारा करून निघतो म्हणजे अडीचशे तीनशे लोक इथले आमचे हे म्हणजे जे भाविक आलेले त्यांनाही प्रसाद वगैरे करून आम्ही इथून तीन वाजता लातूरला निघून निघतो